नमस्कार. त्या भाऊ बनवा आता मस्तपैकी मी बनवला शिरा. तर चमचा संपला नाही शिरा खायला भावा बहिणीनं. पण भाऊ बनवून आला तूप आणलं होतं चपाती बरं, म्हणजे चपाती तुप तुपाच्या चपात्या चपात्या आल्याला आवडायच्या आईला. अजून तुप आहे भाऊ बहिणीनं ते ऐकण्याचं घर आहे भावा बहिणीनं, घर आहे. थोडं सांडलं इथं तर भाऊ बहिणीनं चळा नाही का नाही, चाळीतनं समत खाली पडतं चाळीतनं. या सहकार घेतलेली इथं आहे. मस्तपैकी घरा केला भाऊ, तुम्हाला धावतो कसं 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 केला या. कसं तर भावा बहिणीनं ते मी यूट्यूबला यूट्यूब यूट्यूबला ब बारका बघितलं होतं यूट्यूबला. पण काय झालं बाबा बहिण यूट्यूबला बघितल्यामुळं म्हणजे ती ते बेस्ट चांगलं सांगायची, असं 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 बनवा तसं बनवा. तर बाबा बहिणीनं तुम्हाला सांगतो काय झालं, ते त्यातलं सामान त्याच्यात त्यांना टाकलं होतं, त्या बा माणसांनी सामान त्या टाक त्याच्यात टाकलं होतं. त्यामुळे काय झालं बाबा बहिणींनो, सामान टाकल्यामुळं टाकल्यामुळं मग आपल्याकडे एवढं काय नसतं वस्तू टाकायला. त्याच्यामुळं काय झालं आपलं आटापचं घेतलं भावा बहिणींनो. मी आकाला फोन केला, आकाला म्हणलं मला घरामधलं बनवायचं आहे. तर ती म्हणली मला व्हिडिओ कॉल कर, तुला म्हणले मी सांगते तसं म्हणले बनव. भावा बहिणींनो आकाला व्हिडिओ कॉल केला, तिथे तिला तिला सांगितलं तसं तसं केलं भावा बहिणींनो. आता आता डोक्यात बसले आपल्याही, त्याला सामान त्याला लागतं तर तर आपला भाऊ बहिणींनो तसलं ते विलायची असतं ना, विलायची ते नव्हते बघा. आता एक नंबर झाला असता घर. इलायची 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 नव्हतं आपल्याकडे इलायची. तसं बाकीचं येतं बरं का बघा भाऊ बहिणीनं बाकीचं बनवायला. पण म्हणलं युट्यूब युट्यूबला मी टाकलं होतं भावा बहिणीनं ऑनलाईनला, ते ही म्हणलं कसं म्हणलं बनवायचा घर तर ते लय बारा बारा भानकडे आलं भावा बहिणीनं, असं करा तसं करा. तर आपलं म्हणलं तुपे आपल्याकडे आहे म्हणलं वर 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 रेडी. त्या तुपे म्हणलं भाऊ बहिणीनं मग तुपे घेतलं.
कदा झाला भाऊ, आता टोपी लय घट झालंय, घट म्हणजे गट होता घटलंय आता लय झालं बघा, पातळ झालंय, पातळ तुपती. काय मी अशा ह्याने असे मी त्या नाही पद्धतीनं बघा हे बनवलं, जरा बनवलं. काय सांगा तू तुम्हाला बाबा बहिणींनो, काम नव्हतं. काम काय होतं, काय होतं बाबा पण कामाचं तुम्हाला सांग का, काम म्हणजे असतं नसतं काम. तर काल फोन केला मालकाला, म्हणलं कामाचं काय झालं, काम आहे का? ते म्हटलं हाय काम बरं का काल. आज काय म्हणलं कामच नाही, मी बाहेर आलो या, थोडं मला काम आहे म्हटलं. असं झालं बघा भाऊ बहिणींनो. चला आता या आटपतो भाऊ बहिणींनो, लईच राडा झाला आहे घरात. आता मोबाईल टाटानं बरं का मागवलं बरं का भाऊ बहिणीनं. आता टाट्याचं उडीच्याला भावा बहिणीनं वड्या येतात टाट्याचं मोबाईलचं उडीच्याला पहिल्यांदा बांधतो पिशवी. बाबा काय तुपाची बरणी तुपाची ठेवतो आता हे मस्त बांधून. बाबा बनवून चाळण मी लोकांची आणली होती, आपलं चाळण आहे तिकडलं घरात. आता म्हणलं बाबा बनवून नका चाळण आणावं आपण बी, बघू आणू एखाद्या वेळेस आता.
काय गरा काय करतो बाबा बनवून मग परतच्या बारा ह्याला समजा चाळतोय घराला चाळून ठेवतो बांधून मस्तपैकी. बाबा बा त्या दिवशी आणलं आणलं होतं तसल्या बॉब्या तर तसल्या बॉब्या आणलं होत्या तळायच्या. आमचा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला टाकेल बरं का मी पुढला पुढला व्हिडिओ बनवायचा आपलं. सांडले बाबा इथं सांडला घरात थोडा बाबा बनवून काढून घेतो ते घर आहे सांडल्याला. तेव्हा तर बाबा बनवून परत मुंग्या होत्यातल्या मुंग्या.
मला का डोकं चाललं ना भावा बहिणीनो, काम पण नाही आणि हप्ता पण जवळ आला भावा बहिणीनो. आणि तुम्हाला माहीतच आहे ना, हप्ता ना गाडीचा भरल्यावर ते लागतं कसं महाभारत भावा बहिणीनो. हप्ता नाही का ना गाड्याचा भरला तर लय मोठं लागतं, मा महाभारत लागतं, मा महाभारत. चला भाऊ बहिणीनो, कसं काय शेरा केला घरा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी केला असता बरं का दाखवा बाबा बहिणीनं, पण काय झालं ते तुम्हाला सांगतो. आता व्हिडिओ कॉल आकाचा आकाला केलता म्हणल्यावर एवढं काय व्हिडिओ काढा जमलाच नाही मला. चला आता मी मस्तपैकी शिकलो, म्हणजे ते म्हणलं टेरस आकाला फक्त एकदा मी तुला विचारलं बाबा बहिणीनं, आता डोक्यात बसलंय ती शिरा गरा कसं कसं बनवायचं. चला, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच.